नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण डाळ तांदळाचा मऊसूद व जाळीदार असा पांढरा ढोकळा करणार आहोत. विशेष म्हणजे या ढोकळ्यामध्ये आपण अजिबातही सोड्याचा किंवा इनोचा वापर करणार नाही. नैसर्गिकरित्या पीठ आंबवून नंतर त्याचा ढोकळा बनवणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा करण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी रेशनचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. त्याच वाटीने इथे पाव वाटी उडीद डाळ घालून घेऊया. इथे तुम्ही रेशनच्या तांदळाव्यतिरिक्त इतर कोणतेही इंद्रायणी तांदूळ सोडून तांदूळ वापरू शकता. हे डाळ व तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामधील पाणी पूर्णपणे काढून नंतर त्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून जवळपास पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवून देऊया. पाच ते सहा तासानंतर इथे आपले डाळ व तांदूळ चांगले भिजलेले आहेत. ढोकळा अजून जास्त मऊ होण्यासाठी यामध्ये पोहे घालून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे पाववाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे परत एकदा स्वच्छ एका पाण्याने धुवून घेऊया. नंतर हे धुवून घेतलेले पोहे या डाळ व तांदळामध्ये घालून घेऊया व पाच मिनिटांसाठी असेच हे पोहे या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तुम्हाला जर यामध्ये पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही इथे एक वाटी तांदूळ व पाव वाटी उडीद डाळ घेऊ शकता. पाच मिनिटांनंतर पोहे चांगले भिजलेले आहेत. आता हे सर्व पदार्थ मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये दोन चमचे फ्रेश दही घालून घेऊया. इथे दही फ्रेशच वापरायचं आहे, आंबट दही वापरायचं नाही. पहिल्यांदा यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर न करता हे वाटून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं वाटून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा चांगली फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण इडली डोश्यासाठी पेस्ट तयार करतो अगदी त्याचप्रमाणे एकदम बारीक अशी ही पेस्ट वाटून घ्यायची आहे. सध्या गरमीचे दिवस नसल्यामुळे हा ढोकळा आंबट होणार नाही, त्यामुळे इथे आपण थोडंसं दही वापरलेलं आहे. हे तयार झालेलं बॅटर एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आपण यामध्ये सोडा किंवा इनो वापरणार नसल्यामुळे चार ते पाच मिनिटांसाठी अशा प्रकारे हे बॅटर एकसारखं चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर यावरती झाकण ठेवून जवळपास दहा ते बारा तासांसाठीच म्हणजेच एका रात्रीसाठी एखाद्या उबदार ठिकाणी आंबवण्यासाठी ठेवून देऊया. एका रात्रीनंतर म्हणजे जवळपास दहा ते बारा नंतर इथे आपले मिश्रण चांगलं फुललेलं आहे. परत एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. इथे ढोकळ्याच्या प्लेट्सला तेल लावून घेतलेलं आहे. यातील निम्म मिश्रण या पहिल्या प्लेटमध्ये ओतून घेऊया व राहिलेलं मिश्रण दुसऱ्या प्लेटमध्ये ओतून घेऊया. यावरती ओबडधोबड वाटून घेतलेलं मिऱ्याची पूड घालून घेऊया. दुसऱ्या प्लेटमधील ढोकळा मी एकदम प्लेनच बनवणार आहे. पाच मिनिटापूर्वीच इडली पात्रामध्ये दीड ग्लास भरून पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला इकडे आता चांगली उकळी आल्यानंतरच यावरती या ढोकळ्याच्या प्लेट्स ठेवून देऊया.
या पात्रामध्ये एकतर तुम्ही थोडंसं जास्त पाणी वापरलं तरी चालू शकते, परंतु कमी पाणी वापरू नका, नाहीतर यातील पाणी लवकर आटल्यामुळे हे पात्र करपू शकते. यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती दहा मिनिटांसाठी ढोकळा शिजू देऊया. ढोकळा शिजत आहे तोपर्यंत ओल्या नारळाची चटणी करून घेऊया. त्यासाठी इथे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये थोडेसे ओल्या नारळाचे काप, तीन ते चार हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, थोडीशी साखर घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. पहिल्यांदा असंच मोकळं वाटायचं आहे, नंतर थोडंसं पाणी घालून चांगलं वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतलेली चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. इथे माझ्याकडून कॅमेरा नीट सेट झालेला नसल्यामुळे वाटी थोडीशी बाजूला सरकलेली आहे. यामध्ये थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे. चटणीला तडका देण्यासाठी या तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग घाल घातल्यानंतर हा तयार झालेला तडका चटणीवरती ओतून घेऊया. दहा मिनिटांनंतर ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. बोट थोडंसं ओलं केल्यानंतर या ढोकळ्याला टच केल्यानंतर हाताला अजिबातही ढोकळा चिकटत नाही, म्हणजे आपला ढोकळा चांगला शिजलेला आहे. तसेच सुरी घातल्यानंतर ही सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. या दोन्ही प्लेट्स बाहेर काढून पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. इथे ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता या ढोकळ्याच्या सुरीच्या सहाय्याने कडा सैल करून घेऊया व या याला पहिल्यांदा उभे व नंतर आडवे काप देऊन घेऊया. तर इथे एकदम मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. एकदम जाळीदार व मऊ लुसलुशीत बनलेला आहे. या ढोकळ्याची चव वाढवण्यासाठी यावरती तडका देऊन घेऊया. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरे, मोहरी, थोडासा हिंग, एक चमचा पांढरे तीळ, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर हा तयार झालेला तडका या ढोकळ्यावरती घालून घेऊया. आपल्यापैकी बऱ्याच जणांना कुठल्याही पदार्थामध्ये इनो किंवा सोडा घातलेला आवडत नाही, त्यामुळे शंभर टक्के नॅचरल पद्धतीने इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. अवघ्या पाऊण वाटी तांदळामध्ये व पाव वाटी डाळीपासून भरपूर सारा इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर इथे एकदम मऊ लुसलुशीत व जाळीदार असा हा ढोकळा बनलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेला डाळ तांदळाचा ढोकळा नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.